आरतीच्या लग्नाला जेमतेम एक वर्ष झाले होते. तिचा नवरा सोहम आणि आरती दोघेही इंजिनियर होते. सोहम MSCBमध्ये इंजिनियर होता, तर आरती IT कंपनीत चांगल्या पगाराची नोकरी करत होती. तिच्या घरी ते दोघे नवरा बायको, सासू सासरे आणि एक बिनलग्नाचा धाकटा दीर राहायचे. लग्नापूर्वी आरतीच्या सासरी घरात सर्व कामांना कामवाली बाई होती. पण आरती सून म्हणून सासरी आली तेव्हा काही दिवसातच तिच्या सासूने कामवाली बाई काढून टाकली. त्यामुळे नोकरी करून घरकाम करताना तिची पुरती दमछाक व्हायची. तिची सासू घरात एकही कामाला हात लावत नव्हती. तिच्या सासूला आरतीने नोकरी केलेले पटत नव्हते. तिचे म्हणणे होते की माझा मुलगा चांगला कमावता आहे, घरात सर्व सुखसुविधा आहेत, तर मग सुनेला नोकरी करण्याची गरजच काय? तिने फक्त व्यवस्थित घर सांभाळावे, सासू सासऱ्यांची सेवा करावी, येणाऱ्या जाणाऱ्या पाहुण्यांचा पाहुणचार करावा. आरती सासरी आल्यापासून तिची सासू चहासुद्धा बनवत नव्हती. संध्याकाळचा चहा पिण्यासाठी सासू सासरे आरती ऑफिसवरून येण्याची वाट पाहायचे. तरीही ती निमूटपणे तिचे कर्तव्य बजावत होती. नेहमीप्रमाणे रात्री सर्वांची जेवणं आटोपल्यानंतर आरती स्वयंपाक खोली आवरून बेडरूममध्ये गेली. तेव्हा सोहम जागाच होता. आरतीला पाहून म्हणाला, मग आरती, आज तुझा पगार झाला असेल हो ना? आरती म्हणाली, हो झाला ना. सोहमने विचारले, मग काय केलेस त्या पैशांचे? आरती म्हणाली, अहो असे का विचारत आहात? पैसे आहेत की माझ्या बँकेच्या अकाउंटमध्ये. सोहम म्हणाला, मग आहेत तर ते पैसे माझ्या अकाउंटवर ट्रान्सफर कर. मला आपल्यासाठी नवीन कार घ्यायची आहे. आपण आणखी काही महिने बचत केली तर आपल्याला नवीन कार सहज घेता येईल. तुझ्या हातून उगाच खर्च होतील. पैसे माझ्याकडे सुरक्षित जमा राहतील. यावर आरती म्हणाली, पण आजपर्यंत माझ्याजवळ सुरक्षितच होते पैसे, आता असं काय होणार आहे? तुम्हाला जेव्हा घ्यायची असेल तेव्हा मी देईन की पैसे काढून. सोहम म्हणाला, अगं पण माझ्याजवळ पैसे दिले तर काही फरक पडणार आहे का? तुला माझ्यावर विश्वास नाही का? आरती म्हणाली, असं काही नाही, मला तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. तुम्ही जे काही करताय ते आपल्यासाठीच करत आहात. आणि तसेही जे तुमचे आहे ते माझे आहे आणि जे माझे आहे ते तुमचेच तर आहे. मी करेन पैसे ट्रान्सफर. आरतीचे बोलणे ऐकून सोहम बायकोला जवळ घेत म्हणाला, बायको असावी तर अशी. दुसऱ्याच दिवशी आरतीने आपला पगार सोहमच्या अकाउंटवर ट्रान्सफर केला. तिला सोहमचे खूप कौतुक वाटत होते. सोहम आपल्या भविष्याचा इतका विचार करतोय म्हणून ती खूप आनंदात होती.
आरतीला ऑफिसवरून घरी येताना खूप उशीर व्हायचा. 2 ट्रेन बदलून तिला घरी यावे लागायचे आणि ऑफिसमधून थकून आल्यावर सासू तिला टोमणे मारायची. सोहम पण जर कधी तिच्या आधी घरी लवकर आला तर तिला तिच्या उशिरा येण्यावरून रागवायचा. तेव्हा ती त्याची समजूत काढायची. पण संसार म्हटलं की हे सर्व चालायचंच म्हणून आरती दुर्लक्ष करायची. असेच 6 महिने निघून गेले. दिवाळी जवळ आली होती. घराची साफसफाई आणि फराळाचे पदार्थ बनवायचे होते. आरती रात्री जागून कामे करायची. सासरी ही तिची पहिली दिवाळी होती, त्यामुळे तिला कोणत्याच गोष्टीत कमतरता ठेवायची नव्हती. असेच एकदा आरती संध्याकाळी घरी लवकर आली. सोहमसुद्धा लवकरच घरी आला होता. सोहमने तिला विचारले, काय आरती, आज लवकर आलीस? ती म्हणाली, हो लवकर आले. जवळच एक मीटिंग होती. मीटिंग लवकर संपल्यामुळे टॅक्सीने घरी आले. सोहम म्हणाला, टॅक्सीने कशाला आलीस? टॅक्सीला जास्त पैसे लागतात. थोडा उशीर झाला असता पण पैसे वाचले असते ना? यावर आरती म्हणाली, एक दिवस टॅक्सीने घरी आले तर काय बिघडले? आपण एवढा तर खर्च आरामात करूच शकतो आणि दिवाळीची कामेसुद्धा करायची आहेत ना. हे सर्व आरती रागातच बोलली. आरतीला राग आला हे पाहून सोहम पुढे काहीच बोलला नाही. आरतीसुद्धा रूममध्ये निघून गेली. तिने पटापट स्वयंपाक आवरला आणि सगळ्यांचे जेवण झाल्यानंतर किचन आवरल्यावर खोलीमध्ये गेली. सोहमकडे पाहून म्हणाली, मी काय म्हणते सोहम, दिवाळी जवळ येत आहे तर धनत्रयोदशीला काहीतरी नवीन घ्यायचे असते ना, तर आपण कार घ्यायची का? म्हणजे चांगल्या मुहूर्तावर कार घेता येईल आपल्याला. सोहम म्हणाला, सध्या नको, सध्या पैसे नाहीत, नंतर कधीतरी पाहू. आरती म्हणाली, पण आपण तर खूप दिवसांपासून कार घ्यायला पैसे जमा करत होतो ना? सोहम म्हणाला, हो, पण ते पैसे मी एका स्कीममध्ये गुंतवले होते आणि त्यामध्ये मला थोडे नुकसान झाले आहे. आपण आणखी काही दिवस पैसे जमा करू आणि कारचे पुढे बघू. आरती म्हणाली, पण तुम्ही ते पैसे कार घेण्यासाठी म्हणून मला मागितले होते ना, मग तुम्ही मला न सांगता ते इतर गोष्टींसाठी का वापरले? सोहम म्हणाला, हे बघ, तू माझी बायको आहेस आणि तुझ्या प्रत्येक गोष्टीवर माझा अधिकार आहे, तुझ्यावर सुद्धा आणि तुझ्या पैशांवर सुद्धा. आणि मी तुझा नवरा आहे, त्यामुळे तू मला असा जाब विचारू शकत नाहीस. आरती म्हणाली, मी दिवसभर नोकरी करते, ऑफिसवरून आल्यावर संध्याकाळी घरातील कामे करते, पुरेशी झोप घेता येत नाही, सतत पैशांची काटकसर करते. एवढे सगळे केल्यानंतर महिना अखेरीस जो पगार मिळतो तो काहीतरी चांगल्या कामी आला पाहिजे म्हणून मी तुमच्याकडे पैसे जमा करते आणि तो पैसा कुठे खर्च करावा आणि कुठे नाही याबाबतीत माझे मत देखील विचारात घेतले जाऊ नये का?
सोहम म्हणाला, तू काही नवीन करत नाहीस. सगळ्या बायका नवऱ्यासाठी हे सर्व करतातच आणि तुझे ते कर्तव्यच आहे. तो पुढे म्हणाला, हे बघ, मला सकाळी लवकर उठायचे आहे आणि त्यामुळे तू झोप आणि मलाही झोपू देत. एवढे बोलून सोहम कूस बदलून झोपला. पण आरतीला मात्र हळूहळू सगळंच लक्षात यायला लागले होते. सोहम तिला फक्त गृहीत धरत होता. ती आजच्या काळातील मुलगी असूनही तिला नवऱ्याची उपेक्षा सहन करावी लागत होती. सोहम नेहमीच तिला पैशांच्या बाबतीत काटकसर करायला सांगायचा, पण स्वतः मात्र सुट्टीच्या दिवशी मित्रांसोबत पार्टी करायचा. सासूबाईंनी तर तिला कधीच समजून घेतले नव्हते. घरातील कामे, त्यानंतर ऑफिस, सतत सासूबाईंना खुश करण्यासाठी चाललेले तिचे प्रयत्न, इतके करूनही तिच्या मेहनतीचे साधे कौतुकसुद्धा नव्हते सोहमला. तिने ठरवले, ही परिस्थिती बदलायची असेल तर तिलाच काहीतरी करावे लागेल. त्यानंतर काही दिवस ती कोणाशी जास्त काही बोलत नव्हती, उलटून उत्तरसुद्धा देत नव्हती. दिवाळीचा दिवस आला. सर्वांनी अगदीच जल्लोषात दिवाळी साजरी केली. आरतीने सगळा फराळ स्वतः बनवला होता. दारावर सुंदर रांगोळी, त्यावर दिव्यांची सजावट, सर्वजण आरतीचे कौतुक करत होते. दिवाळी झाल्यानंतर एकदा शेजारच्या काकू फराळाला आरतीच्या घरी आल्या होत्या. फराळ खाताना त्या आरतीच्या सासूबाईंना म्हणाल्या, कामिनीताई, तुमच्या सुनबाईच्या हाताला छान चव आहे बरं. खूप छान फराळ बनवला आहे तिने. सुनेच्या बाबतीत नशीब काढले बघा तुम्ही. घर काम करते आणि नोकरीही करते, पण जरासुद्धा गर्व नाही. खूप नम्र आहे तुमची सून. आरतीची सासू म्हणाली, फक्त कामात हुशार असून काय उपयोग? नोकरीवर जाते तेव्हा घरातील सगळी कामे मलाच करावी लागतात. मला पण वाटते की सुनबाईने गरम गरम जेवण करून वाढावे, दिवसातून 3दा गरम चहा मिळावा, सुनेने माझी सेवा करावी. पण ही तर सकाळीच स्वयंपाक करून ठेवते आणि ऑफिसला निघून जाते. वरची सगळी कामे आल्या गेल्याचे मलाच करावे लागते. काकू म्हणाल्या, पण कामिनीताई, तिची सुद्धा धावपळ होत असेल ना घर आणि नोकरी सांभाळून? सासू म्हणाली, कसली धावपळ, उलट तिला बरंच वाटत असेल नोकरीच्या निमित्ताने बाहेर जायला भेटते म्हणून. आम्ही नाही निघालो कधी कामासाठी बाहेर. आम्ही तर पूर्ण आयुष्य सासूची आणि घरच्यांची सेवा केली. किचनमध्ये असलेल्या आरतीला सासूबाईंचे बोलणे स्पष्ट ऐकायला येत होते. किंबहुना तिला ऐकायला जावे म्हणून सासूबाई मोठ्याने बोलत होत्या. आरतीला मनोमन वाईट वाटले, पण तिने याबाबतीत सासूबाईंशी बोलायचे ठरवले. शेजारच्या काकू निघून गेल्यानंतर जेव्हा सासूबाई किचनमध्ये आल्या तेव्हा आरतीने विचारलेच, आई, तुम्हाला माझे नोकरी करणे आवडत नाही का?
सासू लगेच म्हणाली, आता माझी आवड असो वा नसो त्याने काही फरक पडणार आहे का? आरती म्हणाली, पण आई, मी नोकरी आपल्या घरासाठीच करते ना. आपली परिस्थिती आहे त्यापेक्षा चांगली व्हावी यासाठी मी पण सोहमच्या बरोबरीने काम करते आणि घरची कामे करूनच मी नोकरीसाठी बाहेर पडते ना. सासूबाई म्हणाल्या, आमच्या घरीची परिस्थिती एवढी वाईट नाही की आम्हाला तुझ्या पैशांवर अवलंबून राहावे लागेल. माझ्या मुलाला आम्ही चांगले शिकवले आहे, तो समर्थ आहे आम्हाला पोसायला. तू नोकरी करायला बाहेर पडते कारण तुम्हा आजकालच्या मुलींना घरात राहायला आवडत नाही. नोकरीच्या निमित्ताने तुम्हाला बाहेर भटकायला मिळते, घरातील कामांपासून सुटका मिळते. आरती म्हणाली, नाही आई, नोकरी करताना सुद्धा खूप दगदग होते आणि मुंबईसारख्या शहरात प्रवास करणे सुद्धा तितकेच सोयीचे नसते. शिवाय कामाचे टेन्शन असते ते वेगळेच. त्यामुळे मला नाही वाटत की कोणतीही स्त्री बाहेर भटकायला मिळावे म्हणून नोकरी करत असेल. आई, बायका नोकरी करतात ते स्वतःला सिद्ध करण्यासाठी, संसाराला हातभार लावण्यासाठी, आपल्या मुलांना उज्ज्वल भविष्य देण्यासाठी आणि आपल्या शिक्षणाचे, बुद्धिमत्तेचे चीज व्हावे म्हणून. हे सर्व आरती खूप काकुळतीने बोलत होती. सासू म्हणाली, मला शिकवू नकोस. तुला काय वाटतं, तू अशा मोठ्या शब्दांचा वापर करशील त्यामुळे तू जे म्हणतेस ते मला पटेल? मी चांगलीच ओळखून आहे तुम्हा आजकालच्या मुलींना. माझी मुलगी रियासुद्धा शिकली आहे, पण ती गपगुमान घरात सगळ्यांची सेवा करते. तिच्या सासूला साधा चहाचा कपसुद्धा ठेवावा लागत नाही हो. आरती म्हणाली, आई पण. आरतीचे बोलणे मध्येच थांबवत सासू म्हणाली, काही बोलू नकोस. उद्या माझी रिया दिवाळ सणाला घरी येत आहे, त्यामुळे आठवडाभराची ऑफिसमधून सुट्टी घे. बिचाऱ्या माझ्या लेकीला सासरी कामच काम असते, निदान 4 दिवस तरी माहेरचे सुख मिळू दे तिला. यावर आरती म्हणाली, पण आई, मला 3 दिवस सुट्टी आहे, त्यामुळे पुढे इतके दिवस सुट्टी मिळणार नाही. आणि आई, मला माहेरी जायचे आहे, माझी पहिलीच दिवाळी आहे ना. सासू म्हणाली, हो, तुझी पहिली दिवाळी आहे, त्यामुळेच इकडचे लक्ष्मीपूजन आणि पाडवा झाल्यानंतर जा माहेरी आणि 2 दिवस राहून ये. आणि हो, ते सुट्टीचे बघ. आरती म्हणाली, हे बघा आई, मला आठवडाभर सुट्टी नाही मिळणार. सासू म्हणाली, मला ते काही ठाऊक नाही, सुट्टी घ्यायची म्हणजे घ्यायचीच. एवढे बोलून सासूबाई तिथून निघून गेल्या. आरतीला सासूबाईंच्या बोलण्याचे वाईट वाटले होते, पण यावेळी तिने बोलून न दाखवता काहीतरी वेगळ्या पद्धतीने उत्तर द्यायचे ठरवले होते. सासू बोलल्याप्रमाणे आरती लक्ष्मीपूजन पाडवा झाल्यावर माहेरी गेली.
आणि 2 दिवस राहून परत सासरी आली. सासूला खूप आनंद झाला. दुसऱ्या दिवशी आरती आरामात सकाळी 6 वाजता उठली आणि ती घरातील सर्व कामे आरामात करत होती. स्वयंपाक करताना गाणे गुणगुणत होती. एरवी सतत घाईत काम करणाऱ्या आरतीला इतके आरामात काम करताना पाहून सासूबाईंना नवल वाटले. त्या म्हणाल्या, आज काय विशेष सुनबाई, एकदम गुणगुणत काम करते आहेस? आरती म्हणाली, आई, रियाताई येणार आहेत ना, म्हणून मी ना आज त्यांच्या आवडीचा स्वयंपाक करते आहे. असे बोलून ती पुन्हा गाणे गुणगुणत काम करायला लागली. सासूला वाटले की रिया येणार आहे म्हणून आरतीने ऑफिसमधून सुट्टी घेतली आहे. आरतीसुद्धा शांतपणे आपले काम करत होती. तिने आज तिच्या नणंदेसाठी चांगला सागर संगीत स्वयंपाक केला होता. दुपारी तिची नणंद आली आणि मायलेकींच्या गप्पांना ऊत आला. आरतीला मात्र दोघींनी आपल्या गप्पांमध्ये सामील करून घेतले नाही. उलट दिवसभर तिलाच हे आण ते आण म्हणून राबवून घेतले. संध्याकाळी सोहम आला आणि सर्वांनी सोबत जेवण केले. आरतीचे हातचे जेवण तिच्या सासूला आणि नणंदेला खूप आवडले होते, पण तसे त्यांनी बोलून मात्र दाखवले नाही. जेवण झाल्यानंतर सर्वांनी आरामात बाहेर जाऊन आईस्क्रीम खाल्ले, पण आरती मात्र स्वयंपाकघरात एकटीच भांडी घासत होती. नणंदेच्या येण्याने सर्व कुटुंब एकत्र झाले होते आणि आरतीला मात्र सपशेल वेगळी वागणूक दिली जात होती. पण आरती मात्र कमालीची शांत होती. एकाही शब्दाने तक्रार नाही की काही भांडण नाही. दुसऱ्या दिवशी सकाळीसुद्धा आरती निवांत 6 वाजता उठली आणि आरामात कामे करायला लागली. तिने स्वतःसाठी सुद्धा नाश्त्याची प्लेट घेतली आणि ती आरामात बसून नाश्ता करायला लागली. सोहम ऑफिसला जायच्या तयारीत होता. आरती अजूनही ऑफिससाठी तयार झाली नाही हे पाहून तो आरतीला म्हणाला, आरती, तू अजून तयार झाली नाहीस? आज पण सुट्टी आहे का? ती म्हणाली, हो, आज पण सुट्टी आहे आणि आता नेहमीच सुट्टी असेल. सोहम म्हणाला, म्हणजे कळले नाही मला. आरती म्हणाली, माझ्याकडे तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे. सोहम म्हणाला, कसले सरप्राईज? ती म्हणाली, सोहम, मी नोकरीचा राजीनामा दिला आहे. काय? सोहम अक्षरशः किंचाळला. तो पुढे म्हणाला, तुझ्या लक्षात येते का तू काय बोलते आहेस? सोहमचे मोठ्या आवाजातले बोलणे ऐकून आरतीच्या सासूबाई आणि नणंद तिथे आल्या. आरती म्हणाली, बरोबर तेच बोलते आहे. सोहम म्हणाला, कोणाला विचारून हा शहाणपणा केलास तू? आरती शांतपणे म्हणाली, नोकरी करण्याचा निर्णयही माझाच होता आणि न करण्याचा निर्णयसुद्धा माझा स्वतःचाच आहे. हे ऐकून रिया म्हणाली, अगं वहिनी, आजकाल नोकरी मिळणे किती कठीण आहे आणि तू इतक्या चांगल्या पगाराच्या नोकरीचा राजीनामा दिलास.
आरती म्हणाली, हो, राजीनामा दिला, कारण आपल्या घरी माझ्या नोकरीची काही गरज नाही. सोहम खूप चांगले कमावतात आणि त्याने आमचा आरामात भागते आणि मलासुद्धा आता माझ्या सासूबाईंची सेवा करायची आहे घरी राहून, अगदी जशी तुम्ही तुमच्या सासूबाईंची करताना तशीच. रिया म्हणाली, अगं वहिनी, मला माझ्या मनासारखी नोकरी मिळाली नाही म्हणून मी नोकरी केली नाही, नाहीतर मी तरी कशाला घरी काम करत बसले असते. आरती म्हणाली, पण आईंना मी नोकरी केलेली आवडत नाही आणि मला घरी यायला थोडासा उशीर झाला की तेव्हा सोहमची चिडचिड होते. मलाही वाटते की जेव्हा सोहम घरी येतील तेव्हा मी त्यांचे चांगले तयार होऊन हसून स्वागत करावे. सोहम म्हणाला, अगं ए बाई, मला नकोय तुझं ते हसून स्वागत करणं, तू चल माझ्यासोबत, आपण ऑफिसमध्ये बोलून तुझा राजीनामा त्यांनी स्वीकारू नये म्हणून त्यांना विनंती करू. आरती म्हणाली, पण मला नोकरी करायची नाही, मला आता गृहिणी म्हणून घर सांभाळायचे आहे. सोहम म्हणाला, घर सांभाळायला बायको हवी म्हणून तुझ्याशी लग्न केले नाही आहे मी. तू चांगल्या नोकरीवर आहेस आणि चांगला पगार कमावते आहेस म्हणून तुझ्याशी लग्न केले आहे, नाहीतर कितीतरी मुलींचे बाप मला भरघोस हुंडा द्यायला तयार होते, पण तुझ्या बाबांकडून हुंडा न घेता मी तुझ्याशी लग्न केले आहे ते काय गृहिणी बनायला नाही. आरती म्हणाली, अरे वा सोहम, असे आहे तर शेवटी खरे काय ते बोललातच तुम्ही. तुम्ही मुलींचे गुण अवगुण न पाहता फक्त हेच पाहिलेत की तिच्याकडून तुम्हाला किती पैसा मिळू शकतो. नोकरी करणारी बायको हवी हा हट्ट एकदा मी समजून घेऊ शकते, पण बायकोच्या पगारासाठी तुम्ही लग्न केले आहे हे मात्र न पटणारे आहे. मी तुमच्यावर मनापासून प्रेम केले, तुमच्या घराला आपले घर मानले, तुमच्या आईला आपली आई मानली, पण तुम्ही मात्र मला कधीच तुमच्या घरात सामावून घेतले नाही. मी सर्व काही करून परकीच राहिले. मी माझे घर सोडून फक्त ह्या आशेवर तुमच्यासोबत इथे आले की तुम्ही मला आयुष्याच्या प्रत्येक वळणावर सोबत कराल, मला समजून घ्याल, पण तुम्ही मला कधीच समजून घेतले नाही. मला प्रेमाने तर सोडा, पण कधी माणूस म्हणून सुद्धा समजून घेतले नाही. तुमच्या अपेक्षा आहेत की मी रात्रंदिवस नुसते काम करावे, त्यातही आईंना मी नोकरी करते म्हणून कधीच आवडले नाही. त्या मंचामध्ये मी बाहेर फक्त भटकायला जाते. आजकाल जनरली सर्वांच्याच घरी कामाला बाई असते, आपल्या घरीसुद्धा आधी कामाला बाई यायची, पण ह्या घरात मी जेव्हा आले आणि तुम्हाला वाटले की बायकोच्या रूपात तुम्हाला मोलकरीण मिळाली आहे. सकाळी 5 वाजता उठून घरची कामे करून दिवसभर ऑफिसमध्ये थकून संध्याकाळी घरी आल्यावर दिवसभराची भांडी घासून स्वयंपाक करून सगळी कामे करून रात्री तुमच्या. बोलता बोलता आरती थांबली. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. सोहम म्हणाला, तुझा काय प्रॉब्लेम आहे? हाच ना की घरात कामाला बाई हवी म्हणून? चल आपण उद्यापासून कामाला बाई बोलावू.
पण तू नोकरी सोडू नकोस. आरती म्हणाली, सोहम, तुम्हाला अजूनही कळत नाहीये मला काय म्हणायचे आहे ते. तुम्हाला वाटते की घरात कामासाठी बाई हवी म्हणून मी हे बोलते आहे. तुमचे नेमके काय चुकते हे तुम्हाला कळतच नाहीये. सासू मध्येच म्हणाली, हे बघ सुनबाई, सोहम जसे म्हणतोय तसे कर. जर तू नोकरीचा राजीनामा दिला तर तुला आमच्या घरात राहता येणार नाही. आम्ही तुला कायमचे माहेरी पाठवून देऊ. यावर आरती पटकन म्हणाली, तुम्ही काय मला घरातून काढणार? मीच आता या घरात राहणार नाही. तुमच्यासारखे विचार असणाऱ्या लोकांसोबत इतके दिवस राहिलीच कशी याचेच मला आश्चर्य वाटते आहे. मी तुमचे हे घर सोडून जाते आहे. सोहम म्हणाला, आई, मी बोलतोय ना तिच्यासोबत, तू थांब ना थोडा वेळ, मी समजावून सांगतो तिला, ती जाईल पुन्हा नोकरीवर. आरती म्हणाली, हो, नोकरीवर तर मी जाईनच, कारण मी खूप मेहनत करून चांगली नोकरी मिळवली आहे. माझ्या आईवडिलांनी गरीब परिस्थिती असतानाही मला चांगले शिकवले. नोकरी सोडून त्यांच्या कष्टाचा अपमान नाही करणार मी. त्यामुळे नोकरी तर मी करेनच, पण माझ्या माहेरी राहून. मला आता तुमच्यासोबत राहायचे नाही. तुमच्यासारख्या स्वार्थी माणसांसोबत राहण्यापेक्षा मी एकटी राहणे पसंत करेन. लवकरच घटस्फोटाची नोटीस मिळेल तुम्हाला. जाते मी. असे बोलून आरती बॅग घेऊन निघून गेली. तिला जाताना सगळेजण बघतच राहिले, पण कुणालाही आता तिला थांबवण्याची हिंमत झाली नाही. मित्रांनो, सोहमचे घर सोडून जाण्याचा आरतीचा निर्णय योग्य होता की अयोग्य नक्की सांगा. तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी प्रज्ञा मराठी स्टोरीजला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.